नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA Live News Channel. 14,000 घरकुल लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित होणार. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश. नितीन भुतडा यांची माहिती. 14,000 घरकुल लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित होणार. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आज उमरखेड शहरात कार्यकर्त्यांना संबोधित करणार असून सदर मेळाव्याचे माजी आमदारासह हजारो कार्यकर्ते भाजपात प्रवेश करणार असून एका क्लिकवर पंतप्रधान आवास योजनेच्या 14,000 घरकुल लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित होणार असल्याची माहिती भारतीय जनता पार्टीचे यवतमाळ पुसद जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांनी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयात आयोजित पत्रकार परिषदेतून आज दिनांक 21 रोजी दिली. केंद्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या तसेच प्रत्येक सामान्य नागरिकांना हक्काचे घर मिळावे या उद्देशाने पंतप्रधान आवास योजना सुरू करण्यात आली असून उमरखेड तालुका स्तरावर तब्बल 14,000 घरकुल लाभार्थ्यांची बांधकाम सुरू केले असून याचा पहिला हप्ता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते ऑनलाईन एका क्लिकवर वितरित होणार आहे. तसेच मागील 10 वर्षापासून केंद्रात भाजपा सत्तेत आहे, तर गेल्या 7.5 वर्षात महाराष्ट्र राज्यातही भाजपा सत्तेत आहे. राज्यात विकासाचे व्हिजन ठेवून भाजपा काम करीत आहे. भाजपाच्या या विकासात्मक धोरणावर विश्वास ठेवून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार चंद्रगट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या पक्षातील उमरखेड व महागाव तालुक्यातील माजी आमदारासह पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, माजी नगराध्यक्ष, विविध ग्रामपंचायतीचे सदस्य, सरपंच यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. सदर प्रवेशामुळे तालुक्यात भाजपाचा व्याप वाढणार असून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीलाही बळकटी मिळणार असल्याचे यावेळी भुतडा म्हणाले. यावेळी सदर पत्रकार परिषदेला आमदार किसनराव वानखेडे, माजी आमदार नामदेवराव ससाने, ॲडव्होकेट जितेंद्र पवार इत्यादी उपस्थित होते. RAJHIRA न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.